मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम, जय श्रीराम. आजच्या maternity home, cancer hospital, fish market आणि काय काय इथे सुतिकागृह, महाराष्ट्र भूषण नानासाहेब धर्माधिकारी सभागृह, शास्त्रीनगर सामान्य रुग्णालय, डोंबिवली पश्चिम येथील शवविच्छेदनगृह, नवजात शिशु अतिदक्षता विभाग म्हणजे NICU, अभ्यासिका अशा अनेक कार्यक्रमांचं या ठिकाणी भूमिपूजन आणि लोकार्पण संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री शंभूराज देसाईजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आयुक्त इंदू राणी जाखड, त्याचबरोबर आपुलकी फाउंडेशन पल्लवी जैन, रवींद्र फाटक, गोपाळ लांडगे, नाना सूर्यवंशी, भाऊसाहेब चौधरी, दीपेश म्हात्रे, शशिकांत कांबळे, राहुल दामले, मंदार हळबे, राजेश मोरे, राजेश कदम, रवी पाटील, महेश पाटील, सर्व सगळ्यांची नावं घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी, कोळी बांधव पण आहे मार्केटवाले आणि पत्रकार मित्रांनो, मी आजच्या या कार्यक्रमाला मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायला आलोय. खरं म्हणजे गेल्या काही वर्षांपासून या ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक विकासाची कामं MMRमध्ये आपण करतोय. आज डोंबिवलीत देखील खऱ्या अर्थाने जिथं नवं आयुष्य फुलतं, नवीन जीव या जगात येतो आणि कुटुंबामध्ये देखील आनंद घेऊन येतो, अशा मॉडर्न मॅटर्निटी होमचं देखील उद्घाटन या ठिकाणी भूमिपूजन झालंय. कॅन्सर हॉस्पिटल या ठिकाणी होतंय. खरं म्हणजे कॅन्सरचा आजार आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणावर कॅन्सर पेशंट सापडत आहेत आणि म्हणून अनेक कुटुंबांना वाचवणारं, त्यांना आधार देणारं, त्यांना विश्वास देणारं आणि त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांना बरं करणारी एक चांगली एक यंत्रणा पाहिजे, सुविधा पाहिजे, ती उभी राहते. आणि आपल्याला खवय्यांसाठी मच्छी मार्केट स्वच्छ आणि सुंदर असं मच्छी मार्केट देखील या ठिकाणी आवश्यक आहे, तेही देखील आपण करतोय. मला वाटतं दीपेश आणि म्हात्रे आणि त्यांची कार्यकर्ते त्याचा पाठपुरावा करत होते आणि ते सगळे लोक इकडे आलेले आहेत. आणि म्हणून त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सगळ्यांच्याच घरात पुरेशी जागा असते असं नाही आणि म्हणून अभ्यासिका देखील या ठिकाणी होती आहे. त्याचबरोबर समाजाला दिशा देण्याचं काम आणि या महाराष्ट्रामध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने अनेक उपक्रम आपण घेतो. मग वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल, तलाव स्वच्छता असेल, विहिरी स्वच्छता असेल, असे अनेक कार्यक्रम आपण, रक्तदान शिबिर असतील, मोठ्या प्रमाणावर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने घेतो आणि त्यांच्या नावाचं तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी सभागृह देखील होतंय, हे देखील आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बाब आहे. NICU या ठिकाणी होतोय आणि एकंदरीत सगळीकडेच आता आपण चित्रफितीमध्ये पाहिलं की अतिशय उत्तम अशा सोयी सुविधा, वॉर्ड, ऑपरेशन थिएटर याच्या माध्यमातून आपण हे करतोय. मागच्या वेळेस देखील मी डोंबिवलीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल 150 बेडचं, आत्ता उल्हासनगरमध्ये 200 बेडचं मल्टी स्पेशालिटी झालं कॅशलेस हॉस्पिटल, अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज मंजूर झालं आहे, त्याचा डीन देखील अपॉइंट झाला आहे. त्याचबरोबर कळव्याला कार्डिओलॉजी, युरोलॉजी डिपार्टमेंट आपण कॅशलेस केलेलं आहे. शास्त्रीनगरमध्ये 10 NICU आणि 10 PICU खासदार निधीतून केलेले आहेत आणि रेडिओलॉजी आणि त्यामध्ये जे काही उपचार होत आहे त्याला माफक दरामध्ये नागरिकांना त्या सोयीसुविधा देण्याचं काम करत आहेत. खरं म्हणजे खासदार डॉक्टर असल्यामुळे या ठिकाणी अनेक सुविधा देणं सोपं होतं आहे आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या विभागाचे आमदार आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांचे अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण अनेक आरोग्य सुविधा उभ्या करतोय. मोठ्या प्रमाणावर आरोग्याची चिंता असता कामा नये ही भूमिका आपल्या सरकारची आहे आणि म्हणून आपण 1.5 लाखाचं 5 लाख रुपये महात्मा फुले जे जीवन विमा योजना आहे ती 1.5 लाख होती, ती आता 5 लाख केली आहे. ती लवकरच लोकांना लागू होऊन जाईल. त्याच्यामध्ये सगळ्या अटी शर्ती आपण काढून टाकल्या. अगदी 12.5 कोटी जनतेला सगळ्यांना ती 5 लाखापर्यंतची योजना लागू होईल, चिंता मिटून जाईल. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना राज्यभरामध्ये 700 ठिकाणी आपण सुरू करतोय. तिथे मोफत औषध मिळेल, ट्रीटमेंट होईल, जवळपास 100-125 प्रकारच्या तपासण्या मोफत होतील. असं हे सगळं सरकार जे आहे मोठ्या प्रमाणावर आरोग्यासाठी काम करत आहे. यावेळेस आरोग्यासाठी आपण डबल आर्थिक तरतूद केलेली आहे आणि त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज आपण निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजला जी सिव्हिल हॉस्पिटलची बिल्डिंग आपण अटॅच करतो, मग ते सिव्हिल हॉस्पिटल परत पुन्हा सार्वजनिक आरोग्य विभागाकडे येण्यास वेळ जातो, म्हणून सिव्हिल हॉस्पिटल देखील अद्ययावत आपण सुपर स्पेशालिटी करतोय. त्याचबरोबर या राज्यामध्ये कॅशलेस सेवा कशा होतील सगळीकडे त्याचा देखील आपण प्रयत्न करतोय आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण आरोग्य सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. महिलांची तपासणी, 4 कोटी महिलांची तपासणी, आरोग्य तपासणी केली. याचं कारण माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित, परिवार सुरक्षित, म्हणून राज्य सरकारने मोठी भूमिका, एक मोठा ड्राईव्ह घेतला आणि म्हणून असं राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आपल्या PHC आहे त्यांचं आपण अपग्रेडेशन करतोय. त्याचबरोबर केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांचं देखील आयुष्मान भारतच्या माध्यमातून त्याचाही आपल्याला फायदा होतोय. मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो की पंतप्रधान महोदयांनी आपले आरोग्यमंत्री मांडविया यांना खास सूचना दिल्या होत्या की महाराष्ट्रामध्ये आरोग्यासाठी काही कमी पडता कामा नये, त्यांना जी जी काही मदत पाहिजे ती देण्याचं काम करा. शेवटी राज्य आणि केंद्र सरकार हे मिळून डबल इंजिनचं सरकार आपण काम करतोय. डबल इंजिनचा डबल फायदा आपल्या लोकांना झाला पाहिजे आणि हीच भावना आणि भूमिका आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. 1.5-1.75 वर्षामध्ये अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतले. आपल्याला माहीत आहे की त्यामध्ये शेतकरी आहेत, कामगार आहेत, माता भगिनी आहेत, तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळे आहेत. यांना स्किल डेव्हलपमेंट, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार मेळावे आपण करतोय. आपल्या सरकारने 75,000ची भरती जाहीर केली, 75 पेक्षा 1,60,000 केली. पहिलं आपलं सरकार आहे की हे निर्णय घेणार आहे. आणि म्हणून परदेशी गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर येते आहे. त्या माध्यमातून देखील जवळपास 3 ते 4 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आपल्या स्किल डेव्हलपमेंट लोढाजींच्या डिपार्टमेंटमधून देखील मोठ्या प्रमाणावर आपण रोजगार मेळावे देतोय. मला वाटतं ठाण्याला कधी आहे रोजगार? 6 आणि 7 तारखेला ठाण्याला देखील जवळपास 500 ते 1000 कंपन्या तिथे येणार आहेत आणि जवळपास 50,000 लोकांना तिथं रोजगार ऑन the spot मिळणार आहे. आणि म्हणून हे सगळे प्रयत्न जे आहे हे युवांसाठी, तरुणांसाठी, स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपलं सरकार प्रयत्न करतंय. बाळासाहेब म्हणायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा. तेही देखील आपण मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेतून मोठ्या प्रमाणावर स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. गडचिरोली सारख्या दुर्गम भागात टाटा टेक्नॉलॉजीने एक सेंटर उभं केलंय, इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन हब केलाय. त्या माध्यमातून दरवर्षी 5,000 मुलं ट्रेंड होणार आणि 5,000 लोकांना नोकऱ्या मिळणार, त्याच्यामधून नोकऱ्या देणारे हात देखील निर्माण होणार. हे असं आपण सगळीकडे करतोय. सगळ्या पूर्ण राज्यभरामध्ये तरुणांसाठी मोठ्या प्रमाणावर स्टार्टअप, स्किल डेव्हलपमेंट या माध्यमातून आपण त्यांना रोजगार आणि स्वयंरोजगार देण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे मला वाटतं आज आपण पाहतोय जे आपलं छोटं बजेट झालं अंतरिम, त्या अंतरिम बजेटमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर सर्वसमावेशक असं प्रतिबिंब उमटलं. या राज्यातल्या सर्व घटकांना न्याय देणारं प्रतिबिंब उमटलं. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे असं आपण म्हणतो आणि म्हणूनच या राज्याचा, या सरकारचा सर्वसामान्यांना फायदा झाला पाहिजे, हेच काम, हेच उद्दिष्ट आपण करतोय. विकासाला मोठ्या प्रमाणावर चालना देतोय. आपल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत. हे पहिलं राज्य आहे आपलं की जिथं इन्फ्रास्ट्रक्चर एक नंबरला आहे. आपलं परदेशी गुंतवणूक आपलं राज्य एक नंबरला आहे. आपलं राज्य GDP मध्ये एक नंबरला आहे. आज रस्ते देखील आपण घेतोय. इथं रवींद्र चव्हाण PWDचे मंत्री आहेत त्यांच्या खात्यातून देखील जे रस्ते आतापर्यंत जेवढे किलोमीटर व्हायचे त्यापेक्षा जास्तीची लांबी आपण त्या लांबीचे रस्ते केले पाहिजे, यासाठी देखील एक स्वतंत्र यंत्रणा तयार केली आहे. ग्रामीण रस्ते करण्यासाठी देखील ग्रामविकास माध्यमातून आपण तिथे देखील रस्त्याची लांबी मोठी वाढली पाहिजे, लोकांना ग्रामीण भागातल्या लोकांना चांगले रस्ते मिळाले पाहिजे, ॲक्सेस कंट्रोल रोड झाले पाहिजे. मुंबई गोवा आता होतोय, कधी होईल आता होऊन जाईल ना, संपेल. आणि मुंबई गोवा जो जुना इतके वर्ष तो रखडलेला तो पूर्ण होतोय, परंतु आपण मुंबई पुण्यासारखा, नागपूर मुंबईसारखा, इथून कोकणातले लोक जास्ती आहेत म्हणून मी सांगतो, Mumbai Sindhudurg, Mumbai Goa greenfield super express आपण चालू करतोय, त्याचा देखील DPRचं काम चालू आहे. म्हणजे आता तुम्हाला असं वाकडं तिकडं जायचं नाही, सरळ स्ट्रेट आपल्या गावाला. आणि हे सगळं आपण जे करतोय याच्यामध्ये नक्कीच केंद्र सरकारचा आपल्याला मोठ्या प्रमाणावर सपोर्ट आहे. इथे आपण मेट्रो 12 नंबरचं त्याचे भूमिपूजन कल्याण तळोजा तेही आपण करतोय. मेट्रोचं पूर्ण जाळं मुंबई MMR मध्ये आपण जोडतोय, त्याच्यामुळे खूप मोठा फायदा सगळ्यांना होईल. आपण मुंबई आपला शिळफाटा पण एलिव्हेटेड करतोय, डायरेक्ट शिळफाटा ते कुठला तो एरिया, कोनगाव रांजनोली या ठिकाणी तोही करतोय. इथं आपण मागच्या वेळेस स्मार्ट सिटी सिटी पार्क, हे सिटी पार्कचं लोकार्पण आपण केलं. स्वतंत्र बस सेवा देखील आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे आणि म्हणून या ठिकाणी नवी मुंबईसह या शहराला जोडणारा रिंग रोड देखील या पूर्वी आपण जाहीर केला आहे. आणि इतरही ज्या छोट्या मोठ्या ज्या सगळ्या त्याच्यावर मी काही जात नाही, परंतु मी आपल्याला एवढं सांगतो की केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपण काम करतोय. या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील या राज्याला खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे आणि म्हणून हे पाठबळ जे आहे हे डबल इंजिन आहे. डबल इंजिन सरकार, डबल इंजिनचा डबल फायदा, अशा प्रकारचं आपलं जे काही काम सुरू आहे. आणि त्यामुळे मी निवडणुका अजून आज जाहीर झाल्या नाही, परंतु मी एवढंच सांगतो, महाराष्ट्रातून देखील आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचे हात बळकट करण्यासाठी $1 ट्रिलियन इकॉनॉमी आपण अचीव करणार आहोत आणि महाराष्ट्रामधून देखील 45+ जागा आणि देशामध्ये मोदी साहेबांनी जे जाहीर केलंय 400 पार, तो आकडा गाठण्यासाठी महाराष्ट्र कुठेही कमी पडणार नाही, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.